नमस्कार, मी डॉक्टर अदिती काळमेख. कवींच्या कवितेतील स्त्री या आपल्या नवरात्री विशेष उपक्रमातील आजची दुसरी कविता आहे तिसंगी कोल्हापूरचे कवी विनोद कांबळे यांची. ते सध्या शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर येथे मराठी विषयाचे मार्गदर्शक म्हणून कार्यरत आहेत. चव हा त्यांचा कविता संग्रह प्रकाशित झालेला आहे. पाहूया त्यांची कविता आईच्या आठवणी. गढून जावा जीव पाण्यात तशी येतात पोटातून गाणी. गढून जावा जीव पाण्यात तशी येती पोटातून गाणी. एकांतात समीप बसल्यावर आईच्या ओल्या आठवणी. आई कोंडलेला श्वास आता प्रस्फोटून गाव गाव भटकतो. आई कोंडलेला श्वास आता प्रस्फोटून गाव गाव भटकतो. चित्रकृतींची प्रतिकृती दिसता घालतो आभाळाला गवसणी. एकांतात समीप बसल्यावर आईच्या ओल्या आठवणी. आई राबलेल्या तुझ्या हातांना शेणाचा ग दरवळ होता. बिनचपलांच्या तुझ्या पायावर एक अशा फुलावे माझ्या फुलांनी. एकांतात समीप बसल्यावर आईच्या ओल्या आठवणी. आई रापलेल्या तुझ्या शरीरावर मी असा भेदरून पाहतो. आई रापलेल्या तुझ्या शरीरावर मी असा भेदरून पाहतो. खवलेच सारे दिसल्यावर काळजात घर केले जखमांनी. एकांतात समीप बसल्यावर आईच्या ओल्या आठवणी. आई राबराबून झाली काया तुझी, तरीही केली माया आमची. गर्भातून आलेल्या या अंकुराची तुलाच अर्पण ही काव्यविराणी. तुलाच अर्पण ही काव्यविराणी. तुलाच अर्पण ही काव्यविराणी. धन्यवाद.